ह्या खिरीसोबत छान शिजू द्यायचं, त्यामुळे चव अजूनच भारी येते. 12 वाजले की तुमच्या तोंडाला पाणी सुटतं ना? अहो सुटणारच ना, कारण 12 वाजता न चुकता आपल्या छान असा रेसिपीचा व्हिडिओ येत असतो आणि तो व्हिडिओ तुम्ही खूप आवडीने बघत असता. पण फक्त बघत नका जाऊ, तर मी ज्या पद्धतीने रेसिपी बनवली त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा ती रेसिपी बनवत जा आणि त्याचा आस्वाद घेत जा. अगदी तसंच आज सुद्धा मी छान अशी रेसिपी बनवणार आहे. आत्ता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये खूप सारे सण असतात, शिवाय गोडधोड पण आपण जास्त बनवत असतो. अगदी तसंच आज मी जी रेसिपी बनवणार आहे ती सुद्धा गोडच आहे आणि ती म्हणजे गव्हाची खीर. चला तर मग वेळ न घालवता पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर कशी बनवायची हे आता आपण बघूयात. गव्हाची खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य: खोबऱ्याचे काप, विलायची, जायफळ, गावरान तूप, ड्रायफ्रुट्स, गूळ. आणि हे जे गहू आहेत ते मी रात्री भिजत घातलेले होते आणि हे सकाळी आता छान भिजलेले आहेत. हे जे गहू आहेत भिजवलेले ते आता मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेणार आहोत. अगदी त्याची बारीक पेस्ट नाही करायची आणि अगदी जाडसर नाहीत करायचे, त्याचे फक्त एका गव्हाचे 4 ते 5 तुकडे झाले पाहिजे इतपत आपल्याला हे जे गहू आहेत ते वाटून घ्यायचे आहेत. इतपत बारीक होतील असे आपल्याला हे जे गहू आहेत ते वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूप जास्त बारीक नाही आहेत. आता सगळे गहू मी असेच बारीक वाटून घेते. सगळे गहू जे आहेत ते माझे बारीक वाटून झालेले आहेत. लगेच आपण ह्याला शिजत घालायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि लगेच शिजायला ठेवायचं. ह्याला शिजायला 10 ते 15 मिनिटं टाइम लागतो, तोपर्यंत आपण हे छान शिजून घ्यायचं आहे. हे गहू मी 1 वाटी घेतले होते आणि आता त्याच्यात 3 ते 4 पट पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. तेवढं पाणी मी घातलेलं आहे. आता हे शिजायला ठेवलं की एका चमच्याने त्याला छान हलवून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जातं. गहू छान शिजतायत तोपर्यंत लगेच आपण एका पॅनमध्ये तूप घालून घ्यायचं आणि या तुपामध्ये आपण हे जे खोबऱ्याचे काप आहेत ते तळून घ्यायचे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही ह्याच्या शिजून घेऊ शकता, तसंही चालतं, पण तळून घेतल्याने त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. त्यामुळे मी आता हे जे काप आहेत ते तळून घेते आणि लगेच आपल्याला हे जे ड्रायफ्रुट्स होते बारीक केलेले ते सुद्धा त्याच्यामध्ये घालून तळून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिट ह्याला छान असं तळून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे जे खोबऱ्याचं काप आहे त्याला लालसर रंग येत नाही तोपर्यंत. गावरान तूप आहे तर छान असं स्मेल येतोय. वाह, मस्त तळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. 15 मिनिटं झालेले आहेत आणि आता हे जे आपले गहू आहेत ते मस्त शिजलेले आहेत. वाह, छान झालेत. आणि लगेच आपण याच्यामध्ये हा जो गूळ होता तो गूळ घालून घ्यायचा.
व्यवस्थित मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आता, कारण गूळ आहे तो वितळायला लागतो, त्यामुळे पाणी एकदम तुम्ही घालून घेऊ नका. आणि त्यासोबतच हे जे आपण तळलेले ड्रायफ्रूट्स होते ते सुद्धा ह्याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचे. वा, मस्त असा खमंग वास येतोय. आणि लगेच हे जे जायफळ होतं ते जायफळ सुद्धा असं वरतून किसून घालायचं आहे. जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं आहे. आणि आता 5 मिनिटं ही खीर जी आहे ती शिजून द्यायची आहे. वेलची आता अशी बारीक करून घेते. मिक्सरमध्ये करून घ्यायची असलं की कमी वेलची असल्यावर लवकर बारीक होत नाही, त्यामुळे तुम्ही असं पोलपाटावर तिला छान बारीक करून घेऊ शकता. आणि लगेच आता ही जी वेलची आहे ती आपण खीरमध्ये घालून घ्यायची. आणि 5 मिनटं आता आपल्याला ह्याला छान असं शिजू द्यायचं आहे. गहू छान शिजलेले आहेत त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. फक्त आपल्याला त्याच्यातला गूळ जो आहे तो वितळायला हवा आणि वितळल्याच्या नंतर त्याला 2 ते 3 मिनिट ह्या खिरीसोबत छान शिजू द्यायचं, त्यामुळे चव अजूनच भारी येते. मगाशी आपण ह्याच्यामध्ये तुपामध्ये तळून ड्रायफ्रूट्स टाकले होते, त्यामुळे जायफळ टाकलं होतं, परत आत्ता विलायची, तर खूप छान असा वास येतोय. आणि आत्ता आपण 5 मिनटं वाट बघूया की शिजते तोपर्यंत. मस्त वास येतोय. आणि अशा प्रकारे आत्ता आपली ही जी खीर आहे गव्हाची ती तयार झालेली आहे. लगेच मी एका प्लेटात काढून घेते. वा वा वा, मस्त असा वास येतोय याचा. आणि याच्यावरती आत्ता आपण हे मगाशीचे जे ड्रायफ्रूट्स होते ते घालून घ्यायचे. छान. तर अशा प्रकारे अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली गव्हाची खीर जी आहे ती आता आपली तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. तुम्ही बनवलेली खीर कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचे जे रेसिपीचे व्हिडिओज आहेत ते नक्की बघत जा, संपूर्ण बघत जा. तुम्हाला काही प्रश्न पडला तर तो सुद्धा मला विचारत जा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत उद्या दुपारी 12 वाजता. तोपर्यंत ह्या व्हिडिओला तुम्ही लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून नवीन रेसिपीचे जे व्हिडिओज येणार आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.